नमस्कार मंडळी, Usha's Kitchenमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत. तर आज आपण बेसन न वापरता खमंग कुरकुरीत कोथिंबीर वडी कशी बनवायची ते पाहूयात. तर इथे मी एक वाटी एवढी चणा डाळ घेतलेली आहे. वजनी प्रमाणात जर पाहिलं तर शंभर ग्रॅम एवढी चणा डाळ आहे. आता चणा डाळ आपल्याला एकदा स्वच्छ धुवून घ्यायची. चणा डाळ बुडून थोडंसं पाणी वरती राहील असं पाणी टाकून ही साधारण दोन ते तीन तासासाठी भिजत ठेवायची. तर इथे मी एक जुडी एवढी कोथिंबीर घेतलेली आहे. कोथिंबीरसुद्धा आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायची आणि अशा पद्धतीने ही निथळत ठेवायची आहे. साधारण दोन तासामध्ये कोथिंबीरमधलं पाणी पूर्णपणे निथळलं जातं. तर इथे तुम्ही पाहू शकता छान असं पाणी निथळलं गेलंय. आता आपल्याला एकदम बारीक अशी कोथिंबीर चिरून घ्यायची. तर इथे तुम्ही पाहू शकता अशा पद्धतीने एकदम बारीक आपल्याला इथे कट करून घ्यायची आहे कोथिंबीर. तर इथे मी कोथिंबीर निवडत असताना थोडासा देठांचा जो भाग आहे कोथिंबीरचा तो सुद्धा ह्यामध्ये घेतलेला आहे. सरासरी आपण कोथिंबीर वडी बनवत असताना बेसनचा वापर करूनच कोथिंबीर वडी बनवत असतो, पण एखाद वेळेस घरामध्ये बेसन शिल्लक नसेल अशा वेळेस कोथिंबीर वडी चणा डाळ भिजत घालून सुद्धा आपण बनवू शकता. एकदम खमंग कुरकुरीत अशी कोथिंबीर वडी तयार होते. कोथिंबीर चिरून झाल्यानंतर आपल्याला त्याच वाटीने मोजून घ्यायची. तर इथे दोन वाटी एवढी कोथिंबीर झालेली आहे. ही बाजूला ठेवून देऊ आणि एक छोटंसं वाटण तयार करून घेऊ. तर इथे मी मिक्सरच्या भांड्यामध्ये दहा ते पंधरा लसणाच्या पाकळ्या, एक चमचा जिरा आणि चार ते पाच हिरव्या मिरच्या टाकून जाडसर वाटून घेतलेलं आहे. हे वाटण बाजूला ठेवून देऊ. आता आपण चणा डाळ कितपत भिजली आहे ते पाहूया. तर चणा डाळ छान अशी भिजली गेले. तर इथे मी तीन तास एवढी चणा डाळ भिजत ठेवली होती. आता ह्यातलं पाणी आपल्याला निथळून घ्यायचं आहे आणि ही डाळ आपल्याला पाणी न टाकताच वाटून घ्यायची. तर इथे तुम्ही पाहू शकता अशा पद्धतीने एकदम बारीक असं वाटून घ्यायचं आहे. आता वाटलेलं हे मिश्रण आपण एका भांड्यामध्ये काढून घेऊया. ह्यामध्ये दोन चमचे इथे मी भाजणी वापरलेली आहे, चकली भाजणी शिल्लक होती म्हणून. तर ह्यामध्ये आपण हिरवी मिरची, लसूण, जिऱ्याचं वाटण टाकून घेतलं. पाव चमचा हळद, अर्धा चमचा लाल तिखट, अर्धा चमचा गरम मसाला आणि अर्धा चमचा धने पावडर, चवीनुसार मीठ टाकून हे छान मिक्स करून घ्यायचे. तर इथे तुम्ही पाहू शकता अशा पद्धतीने हे आपल्याला मिक्स करून घ्यायचे. ह्याचा छान असा गोळा तयार झाला पाहिजे. आता ह्यामध्ये बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर टाकायची आणि हे छान आपण जसं कणिक मळून घेतो अगदी त्या पद्धतीने ह्याचा गोळा होईपर्यंत आपल्याला हे मळून घ्यायचे. तर इथे मी दोन चमचे एवढी भाजणी वापरलेली आहे, पण चकली भाजणीऐवजी आपण ह्यामध्ये दोन चमचे तांदळाचं पीठ किंवा दोन चमचे बेसनसुद्धा वापरू शकता. त्यामुळे सुद्धा खमंग कुरकुरीत अशी कोथिंबीर वडी तयार होते. इथे आपला पिठाचा छान असा गोळा तयार झालेला आहे. हा बाजूला ठेवून देऊ आणि इथे मी घेतलेला आहे केक टीन. केक टीनला थोडंसं आपण तेलाने ग्रीस करून घेऊया, त्यामुळे कोथिंबीर वडी खाली चिकटली जाणार नाही. ह्याऐवजी एखादी प्लेट किंवा डबासुद्धा आपण वापरू शकता.
तर ह्या केक टीनमध्ये थोडेसे इथे मी पांढरे तीळ टाकून घेतले आणि हा जो आपण तयार करून घेतलेला पिठाचा गोळा आहे तो ह्याच्यावरती ठेवून व्यवस्थित असं आपल्याला हे प्लेन होईल असं थापून घ्यायचे. वरून पुन्हा आपल्याला पांढरे तीळ टाकायचे आहेत आणि हाताने असे आपल्याला ते प्रेस करून घ्यायचे. आता आपण कोथिंबीर वडी वाफवून घेऊया. तर इथे मी कढईमध्ये पाणी अगोदरच गरम करण्यासाठी ठेवलं होतं. पाण्याला छान उकळी आलेली आहे. त्यामध्ये आपण जी मोदकाची चाळणी असते ती ठेवून घ्यायची आणि हा डबा ठेवून वरती झाकण ठेवून साधारण पंधरा मिनिटासाठी मीडियम टू हाय फ्लेमवरती आपल्याला ही कोथिंबीर वडी शिजवून घ्यायची किंवा वाफवून घ्यायची. तर इथे पंधरा मिनिट झालेले आहेत. कोथिंबीर वडी छान शिजली गेले. आता ती बाहेर काढूया आणि साधारण अर्धा ते एक तासासाठी ही थंड होण्यासाठी ठेवूया. तर इथे मी पूर्णपणे थंड करून घेतलेला आहे. एक तास ठेवली होती. आता ह्या कडा ज्या आहेत त्या आपल्याला अगोदर मोकळ्या करायच्या आहेत आणि नंतर आपल्याला अशा पद्धतीने कोथिंबीर वडी कट करून घ्यायची आहे. तर इथे तुम्ही पाहू शकता अगदी तळापर्यंत जाईल अशी आपल्याला ही कोथिंबीर वडी कट करायची. तर अशा पद्धतीने आपल्याला ही कोथिंबीर वडी काढून घ्यायची. तर एकदम छान अशा आपल्या कोथिंबीर वड्या इथे तयार झालेल्या आहेत. तर अशाच पद्धतीने इथे मी कोथिंबीर वड्या सगळ्या काढून घेतलेल्या आहेत. तर इथे तुम्ही पाहू शकता एकदम मस्त अशी कोथिंबीर वडी इथे आपली तयार झालेली आहे. ही आपण अशीही खाऊ शकता, चवीला अतिशय छान लागते. पण इथे मी ही कोथिंबीर वडी डीप फ्राय करून घेतलेली आहे. तेल छान गरम झालं की त्यामध्ये आपल्याला कोथिंबीर वडी टाकून घ्यायची आणि दोन्ही साईडने आपल्याला छान अशी खमंग कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायची. तर तळत असताना गॅसची फ्लेम मीडियम टू हाय ठेवायची आहे आणि दोन्ही साईडने आपल्याला छान अशी खमंग कुरकुरीत होईपर्यंत ही कोथिंबीर वडी तळून घ्यायची. जर इथे आपण गॅसची फ्लेम स्लो ठेवली तर तेलामध्ये ह्या कोथिंबीर वड्या ज्या आहेत त्या तुटल्या जातात आणि ह्यामध्ये भरपूर सारं तेल मुरलं जातं. त्यामुळे गॅसची फ्लेम मीडियम टू हाय ठेवूनच ह्या कोथिंबीर वड्या आपल्याला इथे तळून घ्यायच्या आहेत. तर इथे तुम्ही पाहू शकता एकदम मस्त अशा खमंग कुरकुरीत कोथिंबीर वड्या इथे आपल्या तयार झालेल्या आहेत. तर अतिशय सोपी रेसिपी आहे, तर घरी नक्की ट्राय करा. रेसिपी आवडल्यास लाईक करा, जास्तीत जास्त रेसिपी मित्रमैत्रिणी नातेवाईकांबरोबर शेअर करा. उषाज किचनला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज उषाज किचनला सबस्क्राईब करा. अशाच एका छानशा रेसिपीसोबत आपण पुन्हा भेटू. धन्यवाद.